तुम्ही पाहताय ABP MAJHA आणि आता एक दिलासादायक बातमी येते म्हणजे आरबीआयने एक मोठा दिलासा दिलेला आहे आपल्या ग्राहकांना. आठवड्याला बँक खात्यातून चोवीस हजार रुपयांपर्यंत रक्कम काढण्याची जी अट होती ती शिथिल करण्यात आलेली आहे. चोवीस हजारापेक्षा जास्त रक्कम काढता येणार आहे. मात्र ही रक्कम जर मोठी असेल तर ती दोन हजार आणि पाचशेच्या नोटांमध्ये मिळेल अशी अट देखील त्यामध्ये असेल. नोटाबंदीनंतर खूप मोठ्या प्रमाणात सुट्ट्या पैशांचा किंवा पैशांवरती ज्या पद्धतीने निर्बंध लावण्यात आलेले होते, पैसे विड्रॉवलवरती, बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यावरती, आणि त्यानंतर ग्राहकांची विशेषतः बँक खातेदारांची मोठी कोंडी झालेली होती. मात्र ही कोंडी फोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, आरबीआयने दिलासा दिला म्हणायचं फायनली?
नक्कीच नम्रता, आणि मुळामध्ये हा निर्णय याच्यासाठी घेण्यात आलेला आहे कारण सध्या जे कॅश विड्रॉवलची लिमिट घालण्यात आलेलं आहे, निर्बंध घालण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे अनेक डिपॉझिटर्स जे आहेत ते आपला पैसा बँकेत जमा करत नाहीयेत, कारण त्यांना त्यांच्या हातामध्ये पैसा हवा आहे आणि म्हणून अनेक लोक तीस तारखेची देखील वाट पाहतायत डिपॉझिट करण्यासाठी आणि त्यासाठी विशेष करून हा निर्णय घेतल्याचं आरबीआय कडून आणि सरकारच्या सूत्रांकडून देखील सांगण्यात येत आहे.
हम्म बर
एकोणतीस तारखेनंतर अशा पद्धतीचे कुठलेही निर्बंध जे आधी चार हजारचे होते, नंतर एटीएम किंवा इतर ठिकाणी अडीच हजाराचे निर्बंध होते, तर ते निर्बंध आता काढून घेण्यात आलेले आहेत.
हम्म
त्याची मर्यादा किती असणार हे आता पत्रकामध्ये स्पष्ट नाहीये, पण जे या प्रमाणामध्ये नोटा जमा करतायत बँकामध्ये त्यांना आपला पैसा जो आहे तो आता जास्त प्रमाणात देखील काढता येणार आहे. त्याच्यामुळं वीस दिवसानंतर हा एक मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांना रोजच्या व्यवहारासाठी कॅशची किंवा रोख रकमेची गरज असते त्यांना या निर्णयानं मोठा दिलासा मिळू शकतो. आणि त्याचशिवाय जे विशेषतः लग्न कार्य आणि इतर कामांसाठी ज्यांना रोख रकमेची आवश्यकता असते त्यांना देखील हा मोठा दिलासा म्हणायला हवा.
बर
अर्थात किती मर्यादा असणार हे अजूनही स्पष्ट नाही.
प्रशांत, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.